सिडकोत शारदीय नवरात्र उत्सवाची रंगत खानदेशच्या कलावंतांच्या उपस्थितीने सोहळा अधिक देखणा सिडको परिसरातील अभियंता नगर कृष्णा साडी सेंटरच्या मागे भारतीय जनता पार्टी प्रणीत नई उमंग फाउंडेशन यांच्यातर्फे आयोजित शारदीय नवरात्र उत्सव उत्साहात सुरू झाला आहे नाशिककरांसाठी हा उत्सव एक अनोखा सांस्कृतिक सोहळा ठरत असून भव्य सजावट उत्साही वातावरण आणि सांस्कृतिक वैविध्यामुळे हा सोहळा सर्वांचे आकर्षण ठरत आहे या उत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे येत्या अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता खानदेशचे सुप्रसिद्ध कलाकार मराठी फेम सचिन कुमावत आणि खानदेश क्वीन पुष्पा ठाकूर यांची रंगतदार उपस्थिती असणार आहे कार्यक्रमाचे आयोजन भाजपा युवा मोर्चा नाशिक महानगरचे उपाध्यक्ष किरण साईनाथ गाडे व संतोष गणेश भाऊ अरिंगळे यांच्या पुढाकाराने करण्यात आले आहे समाजकार्यात नेहमीच अग्रेसर राहणारे हे दोन्ही कार्यकर्ते लोकांच्या सुखदुःखात सहभागी होत विविध सामाजिक शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रमांद्वारे युवकांना सकारात्मक दिशा देत आले आहेत दररोज उत्कृष्ट पेहराव करून येणाऱ्या दांडिया रसिकांना पन्नास बक्षिसे देण्यात येणार असून महिलांसाठी खास लकी ड्रॉचे आयोजन केले आहे यात पैठणी सोन्याचा नेकलेस चांदीचे नाणे टीव्ही वॉशिंग मशीन रेडिओ मिक्सर फेशियल किट सायकल एव्ही बाईक यांसह अनेक आकर्षक गिफ्ट समाविष्ट आहेत या सोहळ्याचे कार्याध्यक्ष निखिल राम आडे भाजपा युवा मोर्चा असून अध्यक्षपदाची जबाबदारी अनिकेत हरीश कदम यांनी सांभाळली आहे या निमित्ताने समाजाभिमुख कार्यकर्ते किरण गाडे व संतोष गणेश भाऊ आरिंगळे यांनी आपल्या कार्यप्रवासाचा उल्लेख करताना सांगितले की लहानपणापासूनच समाजसेवा ही आमची ओढ आहे 2008 साली भारतीय जनता पक्षात कार्य करण्यास सुरुवात केली राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व भाजपच्या विचारधारेतून प्रेरणा घेऊन जनतेची सेवा हीच ईश्वरसेवा या तत्त्वावर आम्ही काम करण्याचा संकल्प केला प्रभागातील नागरिकांच्या अडीअडचणी सोडवणे सांस्कृतिक कार्यक्रमांना चालना देणे तसेच रक्तदान आरोग्य शिबिरे यांसारख्या उपक्रमांतून समाजाशी नाते घट्ट बांधले आहे जनतेचे प्रश्न म्हणजे आमचे प्रश्न या तत्वावर कार्यरत असलेले हे दोन्ही कार्यकर्ते पाणीपुरवठा स्वच्छता रस्ते महिला सक्षमीकरण आरोग्य आणि शिक्षण या विषयांवर सातत्याने काम करीत आहेत प्रभाग क्रमांक पंचवीसमधून नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी सेवाभावी उमेदवार म्हणून त्यांची ओळख होत असून या नवरात्र सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी नाशिककरांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे आमचं भारतीय जनता पार्टी प्रेरित प्रणीत मग फाउंडेशन गेल्या अनेक वर्षापासून समाजात समाज उपयोगी कामं करतायत गणपती असेल नवरात्र असेल नवरात्र हे आमचं पहिलं वर्ष आहे पण गणपती असेल शिवजयंती असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल विविध आरोग्य शिबिर असतील असे अनेक कार्यक्रम आम्ही आमच्या या भागात करत असतो आमच्या या प्रभागात करत असतो तर यावर्षी नवरात्रीचं आमच्या सर्व टीमचं ठरलं की नवरात्र आपल्याला यावर्षी करायची आहे आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद जनतेकडून मिळतोय खूप जास्त प्रमाणात दांड्या रसिक या ठिकाणी दांड्या खेळण्यासाठी येत आहेत रोज सकाळी दोन दोन वेळा आमची आरती होत असते आरतीलाही मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित असतात गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या कार्यक्रमात कोणते नवीन बदल किंवा आकर्षणे आहेत आम्ही या वर्षी जास्त प्रमाणात बक्षिस वगैरे ठेवलेल्या आहेत मागच्या वर्षी बक्षिसांची संख्या कमी होती यावर्षी आम्ही ती पन्नास साठ पर्यंत आम्ही बक्षिसांची संख्या नेलेली आहे आणि जनतेमध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळतोय त्या कारणामुळे काही महिला वर्ग आहेत काही लहान मुलं आहेत आपल्या हिंदू धर्मानुसार जे देवी वेश धर्मा देवतांचे वेशभूषा करून जे येतात आम्ही त्या लोकांसाठी चांगले चांगले बक्षिस या ठिकाणी ठेवलेले आहेत जेणेकरून ते त्यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण होईल अशा पद्धतीचा आम्ही या ठिकाणी सर्व आयोजन केलेलं आहे या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला या ठिकाणी कुमवत तसेच पुष्पा ठाकूर ही खांदे जोडी या ठिकाणी येणार आहे आणि या ठिकाणी त्याची जैन तयारी आमची या ठिकाणी चालू आहे आणि जास्तीत जास्त, जास्त खान्देश वर्ग या ठिकाणी का या कार्यक्रमाकडे आकर्षित होईल आणि या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिलांची तसेच बालगोपाल जेंट्स आणि सगळ्या लोकांची या ठिकाणी संख्या वाढत आहे तिसऱ्या दिवसात चौथ्या दिवसात जा येत असताना या ठिकाणी कार्यक्रम फुल होत आहे आणि ज्या ठिकाणी आमची ही ॲड चालू आहे त्याप्रमाणे या ठिकाणी कार्यक्रम मोठ्या प्रमाणात उत्साह निर्माण राहील आणि या ठिकाणी आम्ही तो कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत यावर्षी दरवर्षीप्रमाणे आमचे गणेश भाऊ आरिंगळे असतील किरणजी गाडी असतील दरवर्षी आरोग्य शिबिर असो आंबेडकर जयंती असो शिवजयंती असो अनेक कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतात परंतु यावेळेस लोकांची इच्छा होती की आपण नवरात्री करावी म्हणून यावर्षी किरण भाऊ असतील किंवा गणेश भाऊ असतील यांनी हा कार्यक्रम घेतला आणि लोकांचा प्रचंड असा उत्साह आम्हाला ब बा, बघायला भेटतोय पण आणि रोज आम्ही हमखास असे पन्नास बक्षीस आणि त्याच्यावरती पण आमचे बक्षीसं जात आहेत कारण की लोकांचा प्रतिसादच एवढा चांगल्या प्रकारे आम्हाला भेटतोय आणि मनापासून आनंद आहे त्यामुळे गणेश भाऊ अरिंगळे आणि किरण भाऊंचा आम्ही मंडळाच्या वतीने मी कार्याध्यक्ष म्हणून त्यांचे आभार मानतो आपल्या सर्वांना माहिती आहे श्री आपल्या नरेंद्र मोदींनी जी एस मध्ये जी कपात केली जीएसटी कपातीचा एक वेगळा उत्साह सर्व लोकांमध्ये आहे त्यामुळे गिफ्टची संख्याही आम्ही वाढवलेली आहे जेणेकरून शेवटच्या दिवशी लकीड आहे आमच्या मंडळाकडनं त्यामध्ये फ्रीज आहे टी व्ही आहे अशा विविध प्रकारच्या वस्तू आम्ही ठेवलेल्या आहे आणि येत्या अठ्ठावीस तारखेला नाशिकचे आपले पालकमंत्री गिरीश महाजनांची पण आमच्या मंडळाला भेट आहे